शरीराचा उपभोग घेणं जर प्रेम असतं तर जगात वेश्या ही सर्वात मोठी प्रेमिका ठरली असती. शब्दांनी दिलेल्या उत्तरांपेक्षा मौनानं दिलेलं उत्तर समोरच्या माणसाच्या मनावर खोलवर परिणाम करतं. लाखांची सोबत असून काहीच उपयोग नाही. एकच असावा पण लाख मोलाचा असावा. गांजाच्या झाडानं तुळशीला पावित्र्य शिकवायचं नसतं, त्यासाठी चारित्र्य ही निर्मळ असावं लागतं. लक्षात ठेवा, जिथं तुमचा हेतू चांगला असेल तिथं सोबती कमी आणि विरोधक जास्त उभे असतील. अंधारात स्वतःची सावली देखील साथ सोडते, म्हणून आयुष्याच्या वाटेवर एकटं चालण्याची हिंमत ठेवायची. आयुष्यात भरपूर चुका केल्या असतील, पण अभिमान मात्र एकाच गोष्टीचा आहे. आजपर्यंत स्वतःच्या स्वार्थासाठी कधीच कोणाचा फायदा घेतला नाही. वेळ गेल्यावर वेळ देऊन उपयोग नसतो. कितीही माणसं कमावली तरी अडचणीत आपण एकटेच असतो. तुम्ही ज्यांच्या कामी येत नाही ना, खरं तर तिथून तुमच्या बदनामीचं षडयंत्र चालू होतं. लोकांचे पैसे बुडवून बंगले बांधण्यापेक्षा कुणाचा तळतळाट न घेता झोपडीत राहिलेलं चांगलं. मुलाचं अस्तित्व असो किंवा त्याची इज्जत, हे त्याच्या कमाईवर निर्भर असतं. झालं गेलं विसरून जायचं, स्वतःला जपत आनंदी राहायचं. स्वभाव इतका चांगला ठेवा की क्षणभर भेटलेली व्यक्तीही तुम्हाला आयुष्यभर विसरणार नाही. भावनांच्या तव्यावर स्वार्थाची पोळी भाजून घेणारी माणसं आपली कधीच नसतात, कारण नात्यांचे पाणवठे त्यांना फक्त तहान लागल्यावरच दिसतात. समोरच्याला दोष देण्यात काय उपयोग राव? माणसं ओळखायला तर आपणच चूक करतो. ज्यांना काळजाचे घाव आणि डोळ्यातील भाव कळतात त्याच नात्याला खरा अर्थ असतो. बाकीची नाती केवळ माझी माझी म्हणून वाहिलेली व्यर्थ ओझी असतात. भावनेच्या भरात एखाद्याला आपली गुपितं सांगणंसुद्धा आपला मूर्खपणा आहे. समोरचा समजून घेणारच नसेल तर आपलं सांगणं आणि त्याचं ऐकणं दोन्हीही व्यर्थ आहे. वाटेला येईल ते शिकून घ्यायचं आणि जमेल तसं शहाणं व्हायचं. प्रत्येकाला आपलं मानायचं, पण चार हात लांब राहायचं. स्वतःमध्ये खुश राहायला शिका. लोकांचं काय, आज याचे तर उद्या त्याचे. एकट्यावर वेळ आल्यावर कळतं आपला आधार फक्त आपण आहे, दुसरं कुणीही नाही. आजकाल नातीही इलेक्शनसारखी झाली आहेत. गरज असली की गोड बोलायचं आणि काम झालं की लांब करायचं. खूप संयम लागतो नाती टिकवायला, नाहीतर दुनिया तयारच आहे बघा, कान भरून देऊन आणि महाभारत पाहायला. गरजेपेक्षा जास्त वेळ आणि इज्जत दिल्यावर लोक आपल्याला वेडे समजतात. कचऱ्यात फेकलेली भाकर हेच सांगते, माणूस पोट भरलं की लायकी विसरतो, मग काहीही असो.